तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर बोलताना शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर वाद निर्माण झालाय. शरद पवारांच्या वक्तव्यानंतर भाजप चांगलंच आक्रमक झालेलं आहे. मतांच्या लांगुल चालनासाठी पवारांनी अशी विधानं करू नयेत अशी सडकून टीका बावनकुळेंनी केली आहे. पाहूया.
की घडलं ते वाईट आहे, तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही. आज धर्माची चर्चा का सुरू?
मताच्या लांगून चालनाकरता राजकारण करतील sharad pawar साहेब असं मला वाटत नाही, करू नये.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर धर्मावरून राजकारण रंगलंय. पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर धर्माची चर्चा का सुरू केली असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केला. दरम्यान यानंतर भाजप नेत्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. शरद पवारांनी मृतांच्या कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळू नये असं टीकास्त्र बावनकुळेंनी पवारांवर डागलं.
पुलवामाची ॲक्शन झाली होती, तुम्हाला आठवत असेल. याच्या आधी 3-4 ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते, तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही. आज धर्माची चर्चा का सुरू केली? माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू नये.
sharad pawar साहेबांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, किमान त्यांनी असे वक्तव्य करू नये की जरा त्या पर्यटकाला विचारा ना ज्यांच्या घरचा जीव गेला, काय त्या आतंकवाद्यांनी बोलून त्यांच्या घरचा जीव घेतलाय. पवार साहेबांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये. म्हणजे इतका मोठा राष्ट्रावर आघात झाला, 28 परिवार छत्र निघून गेलं आणि जेव्हा त्या गोळ्या मारल्या तेव्हा त्या परिवाराला काय काय विचारलं गेलं, जरा एका तरी परिवाराशी sharad pawar साहेब भेटले आहेत का? एका तरी परिवाराशी sharad pawar साहेब भेटले का? विचारलं का त्यांना काय झालं नेमकं? या ठिकाणी असं मताच्या लांगून चालनाकरता राजकारण करतील sharad pawar साहेब असं मला वाटत नाही, करू नये.
चंद्रशेखर बावनकुळेच नव्हे तर आशिष शेलारांनी देखील पवारांवर टीका केली आहे. पाकिस्तान विरोधात देश एकत्र आहे, त्यामुळे पवारांनी आत्मनिरीक्षण करावं अशी टीका शेलारांनी केली आहे. तर दुसरीकडे sharad pawar गटाचे नेते जयंत पाटलांनी सुरक्षा यंत्रणांच्या अपयशामुळे हल्ला झाल्याचा आरोप केला आहे.
देश एकत्र आहे, पाकिस्तानच्या विरोधामध्ये भूमिका घेतो आहे, जगभरातली लोक भारताला समर्थन देत आहेत, जवान तिकडे काम करतायत, आतंकवाद्यांना मदत करणाऱ्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. या सगळ्या गोष्टी असताना राजकीय किंवा धार्मिक एखादं विधान करणं, मला वाटतं sharad pawar साहेबांनी आत्मनिरीक्षण करावं.
आणि केंद्राचे नेते सारखे सांगतात जावा सुरक्षित आहे काश्मीर, तर ते सुरक्षित नाही हे आता पुन्हा एकदा या घटनेमुळं लोकांच्या समोर आले. त्यामुळे सरकारने लोकांना सुरक्षितता वाटेल असा प्रयत्न केला पाहिजे.
केंद्र सरकारचं अपयश म्हणता येईल पूर्ण हल्ला.
शेवटी हल्ला झालेला आहे आणि हल्ला थांबवला पाहिजे, थोपवायला पाहिजे होता अशी अपेक्षा होती. आणि हल्ला झाल्यानंतर त्याला तिथंच प्रत्युत्तर द्यायला कोणीच नव्हतं, हे मोठं अपयश आहे असं मला वाटतं.
पहलगाममध्ये धर्म विचारून दहशतवाद्यांनी हल्ला केल्याचा दावा करण्यात येतोय. दरम्यान ज्या महिलांच्या समोर दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या त्या महिलांनी देखील असाच काहीसा दावा केलाय.
आम्हाला एवढंच बोलवतं की तुम्ही कलम वाचून दाखवा. आता ज्यांना येत असतील त्यांनी वाचली असतील, ज्यांना नाही येत त्यांनी नाही वाचली. पण त्यांनी असं काही स्पेसिफिक म्हणजे मला माहिती नाही की त्यांनी असं का केलं, पण त्यांचा राग आहे की आम्हाला तुम्हाला मारायचं तर ते कुठलाही हेतू घेऊन मारू शकतात ना. सो आपण स्पेसिफिकली नाही सांगू शकत की याच रिझनमुळे मारलं किंवा कुठलं काय. आता त्यांच्या डोक्यात काय हे आपण नाही सांगू शकत. आता माझे वडील म्हणाले तुम्ही जे म्हणाल ते मी करतो, पण तरी त्यांना मारलंच ना.
बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण भारत एकजूट झाला. या दुर्दैवी घटनेनंतर राष्ट्रवादी पक्ष सरकारच्या पाठीशी असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. मात्र धर्मावरून शरद पवारांनी केलेल्या विधानानंतर भाजप नेत्यांनी पवारांना लक्ष्य केलं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.